11 साली खेड कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. त्यामध्ये मी थोड्या मतांनी त्या ठिकाणी पराभूत झालो आणि 2012ला पंचायत समितीची निवडणूक लागली, त्यावेळेससुद्धा मी राजगुरुनगरातून उभा होतो, त्यावेळेससुद्धा थोड्या मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु या पराभवातून मी एक शिकलो की मी कुणालाही सहकार्याला दोष दिला नाही. स्वतःमधले आत्मपरीक्षण केलं आणि स्वतःच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करून एकच ठरवलं की कुणा मोठ्या नेत्यावर विश्वास ठेवून आपल्याला सगळ्या गोष्टी साध्य होऊ शकत नाही. त्यासाठी स्वतःचे कष्ट, लोकांमध्ये जाऊन लोकांशी ओळख निर्माण करणे, लोकांच्या सुखदुःखात जाणं हे पसंत केलं. आणि तेव्हापासून 2012 सालापासून सातत्यानं लोकांच्या, समाजाच्या सुखात आणि दुःखात दोन्हीकडेही हजर राहिलो आणि त्या माध्यमातून प्रत्येक भागातील छोट्या मोठ्या अडीअडचणी त्या ठिकाणी डोळ्यासमोर दिसू लागल्या आणि कोणतंही पद नसताना त्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न मी चालू केला. पाहता पाहता 2017 साली माझा जिल्हा परिषद, तो गटही नव्हता, नव्यानं गट होता सांडभोरवाडी काळूस, त्या गटाचं जिल्हा परिषद सदस्य होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला. 2-3 महिन्यामध्ये जिल्हा नियोजनचं पद पण मिळालं. मग एवढी 2-3 पदं या ठिकाणी असताना मार्केट कमिटीला पण मी 2015 साली मोठ्या मताने निवडून आलो होतो. त्यामुळं मार्केट कमिटीचा संचालक, जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन, नंतर पुन्हा ही सगळी पदं चा उपयोग मी कधीही स्वार्थासाठी केला नाही. तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास कामातून जे लोकच काम सांगतील ते करण्याचा प्रयत्न केला. वेळप्रसंगी एखाद्या कामाला निधी नाही मिळाला किंवा नियमात बसलं नाही तर मित्रमंडळीचं सहकार्य घेऊन स्वखर्चाने सुद्धा अनेक कामं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि 2017 सालापासून पुन्हा प्रचंड वेगानं मी एकच निश्चय केला होता की आपल्याला तालुक्याचं एकच पद बाकी आहे, ते म्हणजे विधानसभा. आणि त्या दृष्टिकोनातून मनात इच्छा ठेवून मी कामाला लागलो आणि कामाला लागल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं बऱ्याच ठिकाणी तालुक्यात छोटे मोठे कामं करण्याचा योग आला, लोकांच्या सुखदुःखात जाण्याचा योग येत असताना आपलं कुठं कुठं नातं गोतं हे कळालं. आणि हे सगळं करत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी यांच्याशी नाळ जोडली गेली. त्यांची पण कामं गावामध्ये मी करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं पाहता विधानसभेचा बिगुल वाजू लागलं आणि विधानसभेचं बिगुल वाजू लागल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा
2017ला तुम्ही तालुक्याच्या कामात स्वतःला झोकून दिलं आणि विधानसभेचं ध्येय ठेवलं. त्याच्यानंतर एक निवडणूक झाली असेल ना?
17ला ज्यावेळेस मी सांडभोरवाडी काळूस गटातून निवडून आलो आणि 2018, 2000 म्हणजे 17ला मी जिल्हा परिषदचा सदस्य सांडभोरवाडी काळूस गटातून झालो आणि लगेच 3-4 महिन्यामध्ये पक्षानं मला जिल्हा नियोजन समितीवर एकच जागा होती नियमानुसार, त्या ठिकाणी मला संधी दिली आणि त्यामुळे एवढी मोठी पदं असताना मी मनोमन एक विचार केला की ज्यावेळेस लोकांनी आपल्यावर एवढा विश्वास दाखवला त्यासाठी लोकांसाठी वेळ देणं, लोकांची कामं करणं ही आपली जबाबदारी. त्यामुळं काय केलं, घरी कुटुंबालाही थोडं बाजूला ठेवून, व्यवसाय बाजूला ठेवून मी घरच्यांना सांगितलं की मला आता या लोकांची सेवा करायची, विकास कामं करायची आहेत. त्यामुळं घरच्यांनी पण पूर्ण साथ दिली आणि मी स्वतः रात्रंदिवस समाजाच्या सुखदुःखात राहून विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. पाहता पाहता त्या ठिकाणी 2019ला स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सहभागी होऊन त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवली. दुर्दैवानं त्यांना जरी अपयश आलं तरी पक्ष संघटनेचं काम आणि तालुक्याच्या विकासाचं काम माझ्यासारख्यांनी त्या ठिकाणी चालूच ठेवलं. आणि माझ्या मनात एक मनोमन इच्छा होती की आपल्या गावचे सदस्य, सरपंच, चेअरमन, जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन, मार्केट कमिटी एवढी पदं मिळाल्याच्या नंतर विधानसभा एकच पायरी राहिलेली आहे आणि आपल्याला तर समाजकारण, राजकारणातून समाजकारण करायचे. मग हे पद आपल्याला मिळवण्यासाठी मी निश्चय केला आणि तेव्हापासून अधिक वेगानं पुन्हा कामाला लागलो. पाहता पाहता जसं अभंगात म्हणतात की देव पावायशी गेलो आणि देवाची होऊन ठेलो, तसं मी समाजात गेलो आणि समाजाचं कधी झालो हे मला कळलंच नाही. आणि त्यामुळं मला एक खात्री आली की आपण समाजाशी एकदम एकरूप या ठिकाणी होऊ शकतो आणि समाज पण आपल्याला नक्की त्या ठिकाणी भविष्यात साथ देईल या विचारानं विधानसभेची वाटचाल मी
किती मला त्रास द्यायची नाही बाबाची. बाबा बोललो मी साहेबांशी, तर बरं तुम्ही निवडून आणू की नाही मला सांगा. नाही, आज तुम्ही द्या.